इमॅजिन करा, तुम्ही अंतराळात अडकला आहात, परतीचं वाहन बिघडले आणि आता पृथ्वीवर परत कधी येणार याची कोणालाच कल्पना नाहीये. हे काही सायफाय मूवीचं दृश्य नाही, तर नासाच्या प्रसिद्ध अंतराळवीर सुनीता विल्यम्स यांच्यासोबत प्रत्यक्षात घडत आहे. मग आता nasa यांना परत कसं आणणार आणि बोईंग स्टारलायनरच्या या अपयशाचा अंतराळ मोहिमांवर काय परिणाम होणार हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मित्रांनो, तुम्ही पाहत आहात UnusualMarathi. नासाचे प्रसिद्ध भारतीय वंशाचे अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि त्यांचे सहकारी बुच विल्मोर अजूनही आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर म्हणजेच ISS मध्ये अडकले आहेत. तुम्हाला आठवत असेल, त्यांनी 5 जून 2024 रोजी बोईंग स्टारलायनर स्पेसक्राफ्टने प्रस्थान केले होते, पण काही तांत्रिक अडचणींमुळे त्यांचा पृथ्वीवरचा परतीचा प्रवास अजूनही रखडला आहे. नेमकं काय झालं, nasa यांना कसं परत आणणार आणि त्यांचा प्रवास आता केव्हा होईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी जाणून घेऊया बोईंग स्टारलायनरच्या मिशनची माहिती. nasa आणि बोईंग यांनी एकत्रितरित्या CST-100 Starliner नावाचं नवीन स्पेसक्राफ्ट तयार केलं आहे. हा स्पेसक्राफ्ट स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगनला टक्कर देण्यासाठी विकसित केला गेला होता. 5 जून 2024 रोजी स्टारलायनरने कॅनरी स्पेस सेंटर फ्लोरिडावरून प्रस्थान केलं. सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर यांना 8 दिवसात परत आणण्याची योजना होती. मग समस्या काय झाली? स्टारलायनर स्पेसक्राफ्टमध्ये पोहोचल्यानंतर थ्रस्टर्समधील बिघाड आढळून आला. काही गॅस लीक असल्याचंही आढळलं. त्यामुळे नासाने हे वाहन तात्पुरतं वापरण्यास स्थगित केलं आहे. परिणामी सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या टीमला परतीचा प्रवास पुढे ढकलावा लागला होता. आता हे सर्व समजल्यावर आपल्यासमोर अजून एक प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे ISSवर सुनीता विल्यम्स सध्या काय करत आहेत? सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर पूर्णपणे सुरक्षित आहेत. सध्या ते ISSवर विविध शास्त्रीय प्रयोग आणि रिसर्च करत आहेत. आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर सूक्ष्म गुरुत्वाकर्षण, मानवी आरोग्य संशोधन आणि AI टेस्टिंगवर काम सुरू आहे. त्यांचा मुक्काम वाढवण्यात आला असला तरी ते नासाच्या मार्गदर्शनाखाली व्यवस्थित काम करत आहेत. त्याचबरोबर जाणून घेऊया नासाची पुढील योजना काय असेल. स्टारलायनर अजूनही तांत्रिक समस्यांमुळे वापरण्यात येऊ शकत नाहीये. त्यामुळे nasa आणि स्पेसएक्स यांच्यातील क्रू 9 मिशन हे पर्याय म्हणून पाहिलं जात आहे. जर स्टारलायनरच्या समस्या सुटल्या नाहीत तर स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगनने त्यांना पृथ्वीवर परत आणण्याचा विचार केला जात आहे. आत्ताच्या नवीन माहितीनुसार त्यांच्या परतीसाठी स्पेसएक्सच्या क्रू 10 मोहिमेचे प्रक्षेपण 12 मार्च 2025 रोजी नियोजित करण्यात आले आहे आणि ते 19 मार्च 2025 रोजी पृथ्वीवर परततील अशी अपेक्षा आहे. त्यांच्या अंतराळ यान बोईंग स्टारलायनरने मध्ये तांत्रिक अडचणी आल्यामुळे त्यांचा परतीचा प्रवास लांबणीवर पडला होता. आता स्पेसएक्सच्या क्रू ड्रॅगन कॅप्सूलद्वारे त्यांची सुरक्षित परत येण्याची तयारी सुरू आहे. त्यामुळे सुनीता विल्यम्स आणि बुच विल्मोर हे 19 मार्च 2025 रोजी पृथ्वीवर परततील अशी अपेक्षा आहे. तर मित्रांनो, तुमच्या मते ही मोहीम यशस्वी होईल का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.